राम नमस्कार. माझ्या चेहऱ्यावरील स्माईल बघून निश्चितच तुम्हा सगळ्यांना अंदाजा आला असेल की आज 100% शेतकऱ्यांसाठी चांगली बातमी घेऊन आलेलो आहे. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आज कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कसा पाऊस पडण्याची शक्यता आहे. आनंदाची बातमी सांगण्यापूर्वी विनंती करतो, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि विशेष करून या व्हिडिओला लाईक करून घ्या आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत माहिती पोहोचण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो, तुमच्या सर्वांसाठी आनंदाची बातमी अशी आहे की आज राज्यात पावसाचा जोर चांगलाच वाढताना दिसत आहे. आज अमरावती, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली मुसळधार पाऊस, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, भंडारा, गोंदिया जोरदार पाऊस, तर मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या ठिकाणी सुद्धा मुसळधार पाऊस. नाशिक, नंदुरबार, धुळे, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, धाराशिव, लातूर, नांदेड मध्यम स्वरूपाचा पाऊस, तर पुणे, सातारा, कोल्हापूर घाट, सांगली घाट चांगला पाऊस, तर फक्त अहिल्यानगर, सोलापूर या ठिकाणी थोडा कमी पाऊस, पण हलक्या स्वरूपात पाऊस आहे. धन्यवाद.